अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरु चरित्र अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्णीचा महिमा आम्हासी विस्तार करावा कृपेसी. पूर्वी कवना वर जाहला, समस्त तीर्थे सोडोनी श्रीपाद गेले किंकारणी. पूर्वी आराधना केली कवनी, पुराण कथा सांगा मज. सिद्ध म्हणे नामधारकासी, गोकर्णा महिमा मज पुससी. सांगेन तुज विस्तारेसी, एकचित्ते ऐकावे. पूर्वयुगांतरी इक्ष्वाकुवंशी मित्रसह राजा परियेसी. प्रतापवंत क्षत्रियवंशी सर्व धर्मरत देख असता राजा एके दिवशी. विनोदे निघाला पारधीसी, प्रवेश जाहला अरण्यासी. वास सिंहशार्दूलाचा निर्मनुष्य अरण्यात. राजा पारधी खेळत, भेटला तेथे दैत्य अद्भुत. ज्वाळाकार भयानक, राजा देखोनी तयासी. शरजाळ वर्षे कोपेसी, मूर्छना येऊनी धरणीसी. पडिला दैत्य तयेवेळी. दैत्य वधिता तयेवेळी, होता त्याचा बंधू जवळी. आक्रंदतसे प्रबळी, बंधू शोके करोनिया. प्राण त्यजिता निशाचरू, बंधूसी म्हणतसे एरू. तू जरी होशील सहोदरू, सूड माझा घ्यावा त्वरित. ऐसे बोलुनी बंधूसी, दैत्य पावला पंचत्वासी. अनेक माया तयापासी, नररूप धरिले तयावेळी. रूप धरुनी मानवाचे, सौम्य वाणी बोले वाचे. सेवकत्व धरिले राजाचे, अति नम्रत्वे बोलोनिया. समस्त मृग मारोनी, दुष्ट जीव छेदोनी. राजा आला परतोनी, आपुले नगरा परियेसा. ऐसे क्रमिता एके दिवशी, पितृश्राद्ध आले परियेसी. आमंत्रण सांगे ऋषीसी, वसिष्ठादि मुनिवरा. ते दिनी नियमे स्वयंपाक, करवी राजा सविवेक. कपटी होता जो सेवक, तया स्थानी ठेविला. राजा म्हणे त्यासी, पाकस्थानी तू वससी. जे जे मागतील भानवसी, सर्व आणुनी त्वा द्यावे. अंगीकारोनी तो सेवक, नरमांस आणोनी देख. कपट्यभावे करवी पाक, केली शाक तयावेळी. ठाय घालिता ऋषीश्वरासी, पहिलेच वाढिले नरमांसासी. पाहताची कोपला वसिष्ठ ऋषी, दिधला शाप तयेवेळी. वसिष्ठ म्हणे रायास, नरमांस वाढिले आम्हास. त्वरित होगा ब्रह्मराक्षस, म्हणुनी कोपे तयावेळी. शाप देताची तयावेळी, राजा कोपला अति प्रबळी. अपराध नसता आम्हा जवळी, वाया शापिलेती का? नेने मांसपाक कवने केला, माझा निरोप नाही झाला. वृथा आमुते शाप दिधला, आपण शापीन म्हणतसे. उदक घेऊनी अंजुळी, शापावया सिद्ध झाला तयेकाळी. तव राजस्त्री येऊनी जवळी, वर्जिती जाहली पतीसी. पतीसी म्हणे ते नारी, गुरूसी शापिता दोष भारी. वंदुनी त्याचे चरण धरी, तेणे तरशील भवसागर.
मदयंती सतीचे वचन मानिता झाला राजा आपण. अंजुळी उदक होते जाण पाडिले आपुल्या चरणावरी. शाप देता कल्मषपाणी पडले राजयाचे चरणी. कल्मषपाद नाम म्हणोनी ब्रह्मराक्षस झाला तो राव. पतिव्रता राजमहिषी लागली वसिष्ठ चरणासी. उद्धरी स्वामी बाळकासी एवढा कोप काय कीजे. करुणा वचन ऐकुनी शांत झाला वसिष्ठ मुनी. वर्षे बारा क्रमोनी पुनरपि राजा होईल. उपशाप देऊनी वसिष्ठ ऋषी गेला आपुले ठायासी. ब्रह्मराक्षस राजा परियेसी होऊनी गेला वनांतरा. निर्मनुष्य अरण्यात राक्षस राहिला प्रख्यात. भक्षण करी अनेक जंतू पशु पक्षी मनुष्यादि करून. ऐसे क्रमिता तयेवनी मार्गस्थ दाम्पत्ये दोन्ही. ब्राह्मण जाती मार्ग क्रमुनी देखिला राक्षस भयासुर. येऊनी धरिले ब्राह्मणासी व्याघ्र जैसा पशूसी घेऊनी गेला भक्षावयासी. विप्रस्त्री जाय समागमे अति शोक करीतसे ते ब्राह्मणी. जाऊनी लागे राक्षसा चरणी राखे मजला अहेवपणी. प्राणेश्वरासी सोडिपा न भक्षी माझा पती. माझी तयावरी प्रीती माते भक्षी गा सुखवृत्ती. वल्लभाते सोडिपा पतिविणे राहती नारी. जन्म वृथा दगडापरी पहिले माते स्वीकारी. प्राण राखे पतीचा ऐसे नाना परी देखा. विप्रस्त्री करी महादुःखा बोल न मानिता राक्षसे ऐका. त्या ब्राह्मणा ते भक्षिले पतीसी भक्षिले देखुनी. शाप दिधला ते ब्राह्मणी म्हणे राक्षसा ऐक कानी. शाप माझा निर्धारे तू राजा सूर्यवंशी. शापास्तव राक्षस झालासी पुढे मागुती राजा होसी. द्वादश वर्षे क्रमोनिया परी रमता तुवा स्त्रियेसवे. प्राण जाईल स्वभावे आम्हा अनाथा भक्षिसी. दुष्टभावे दुरात्मया तू राक्षसा. शाप देऊनी तयेवेळी पतीच्या अस्थी मिळवूनी सकळी. काष्ठे घालुनिया प्रबळी अग्निप्रवेश केला तिने. ऐसे असता राजा देखा क्रमिली तेथे बारा वर्षा. पुनरपि राजा होऊन ऐका आला आपुले नगरासी. विप्रस्त्रियेचे शापवचन स्त्रियेसी सांगे ते खूण. रतिसंगती करिताक्षण मृत्यू असे आपणासी. ऐकोनी पतीचे वचन मदयंती दुःख करी आपण. मन करुनी निर्वाण त्यजू प्राण म्हणतसे. मदयंती म्हणे रायासी संतान नाही तुम्हासी. आता कष्टला बारा वर्षी प्रारब्ध आपुले न चुकेची. ऐकोनी सतीचे वचन शोक दाटला अतिगहन. अश्रू निघती लोचनी केवी करू म्हणतसे. मंत्री वृद्ध पुरोहितासी बोलाविता झाला परियेसी. ब्रह्महत्या घडली आपणासी विमोचन होय कवणे परी. मंत्री वृद्ध पुरोहित रायासी म्हणे एकमात. तीर्थे आचरावी समस्त तेणे पुनीत होशील. ऐसा करोनी विचारू राजा निघे तीर्थ आचरू. सकळ तीर्थ परिकरू विधिपूर्वक करीतसे. ऐसी नाना तीर्थे करीत ब्रह्महत्या सवे येतसे. अघोररूपे असे दिसत. न वचे कवणे परी देखा. कष्टोनी राजा बहुतापरी निर्वाण होऊनी मनाभितरी. हिंडत पातला मिथिलापुरी चिंताक्रांत होऊनिया. नगराबाह्य प्रदेशी श्रमोनी राजा परियेसी चिंतितसे मानसी. वृक्षछाये बैसोनी तव ऋषीश्वरा समवेत. जैसा सूर्य प्रकाशित गौतम ऋषीश्वर ख्यात. अवचित तेथे पातला. देखोनी राजा गौतमासी चरणी लोळे संतोषी. नमन करी अति हर्षी भक्तिभावे करोनिया. आश्वासुनी तये वेळी गौतम पुसे करुणा बहाळी. क्षेम समाधान सकळी पुसता झाला वृत्तांत. ऐकोनी ऋषीश्वराचे वचन राजा सांगे विस्तारून. शाप जाहला ब्राह्मण वचन ब्रह्महत्या घडली मज. शमन न होय माझा दोष सवेची येतसे अघोर वेष. व्रते आचरलो कोटीश न वचे दोष परियेसा. ऐकोनी रायाचे वचन करुणासागर गौतमा आपण. भय सांडिगा निर्वाण वचन तारील शंकर मृत्युंजय. तुझे पाप निवारणासी सांगेल तीर्थ विशेषी. महापातक संहारासी गोकर्ण स्थान असे. भक्तिपूर्वक तया स्थानी जप व्रत करीती जाण. फळ होय लक्षगुण ऐसे पुण्यक्षेत्र असे. जाणा तो साक्षात ईश्वर. गोकर्ण क्षेत्र कैलासपुर प्रतिष्ठा करी विघ्नेश्वर. विष्णू निरोपे विनयार्थ. जे जे इच्छिती मनकामना पावे त्वरित निर्धारे जाणा. समान नाही क्षेत्र गोकर्णा या ब्रह्मांड गोलकात. गोकर्ण क्षेत्र असे गहन लिंग तीर्थे असंख्यात जाण. पदोपदी असती निर्गुण ऐसे क्षेत्र अनुपम्य. कृतयुगी महाबळेश्वर श्वेत त्रेतायुगी दिसे लोहित. द्वापारी रूप पीत कलियुगी कृष्णवर्ण जाणा. सप्त पाताळ खोलावून उभे असे लिंग आपण. कलियुगी मृदु होऊन दिसे सूक्ष्मरूपाने. पश्चिम समुद्र तीरेसी गोकर्ण तीर्थ उत्तमेसी. ब्रह्महत्यादि पापनाशी काय आश्चर्य परियेसा. ब्रह्महत्यादि पंच महापापे परद्वारादि षट् पापे. दुःशील दुराचारी पापे जाती गोकर्ण महाबळेश्वर दर्शने. तया स्थानी पुण्यदिवशी जे अर्चिती भक्तीसी तोची जाणा रुद्रवंशी. रायासी म्हणे गौतम आदित्य सोम बुधवारी. अमावास्यादि पर्वाभितरी स्नान करुनी समुद्री. दानधर्म करावा.
शिवपूजा व्रत होम हवन जप ब्राह्मणसंतर्पण किंचित करिता अनंत पुण्य म्हणे गौतम रायासी व्यतीपातादि पर्वणीसी सूर्यसंक्रांतीचे दिवशी. महाप्रदोष त्रयोदशीसी पूजिता पुण्य अगम्य असितपक्ष माघ मासी शिवरात्री चतुर्दशी बिल्वपत्र वाहिल्यासी दुर्लभ असे त्रिभुवनांत. स्नान करुनी समस्त तीर्थी महाबळेश्वर लिंगार्थी पूजा करावी भावार्थी पातकाव्यतिरिक्त होय जाण. ऐशा परी गोकर्ण महिमान प्रकाश केला ऋषी गौतमा. राजा ऐकोनी अतिप्रेमा पुसता झाला तयेवेळी. राजा म्हणे गौतमासी गोकर्णस्थान महिमा निरोपिलेसी पूर्वी कवन कवनासी साक्षी झाली असेल की. म्हणे गौतम तयेवेळी गोकर्ण क्षेत्र महाबळी जाणो आम्ही बहुकाळी अपार साक्षी देखिली असे. गेलो होतो आम्ही यात्रे देखिला दृष्टांत विचित्र आले होते तेथे जनमात्र यात्रारूपे करोनिया. माध्यान्हकाळी आम्ही तेथे बैसलो होतो वृक्षछायेत. दुरोनी देखिले चांडाळी ते वृद्ध अंध महारोगी विधवा आपण केशवपणी दिसे जैसी मुख मरणी क्षण क्षणा पडे धरणी प्राणत्याग करू पाहे ऐसी अवस्था चांडाळीसी. आली वृक्षछायेसी देह टाकिला धरणीसी त्याजू पाहे प्राण आपुला. प्राण त्याजिता तयेवेळी विमान उतरले तत्काळी शिवदूत आतुरबळी त्रिशूळ खट्वांग धरुनी हाती टंकायुधे चंद्रभाळी चंद्रासारखी कांती केवळी किरीट कुंडले मिरवी कपोली चतुर्वर्ग येणे परी विमानी सूर्यासारखी तेज अतिविचित्र दिसे विराज. आले चांडाळिये काज अपूर्व वर्तले तयावेळी. आम्ही पुछिले शिवदूतासी आलेती कवन कार्यासी. दूत म्हणती आम्हासी आलो चांडाळीस न्यावया. ऐशी चांडाळी पापिणीसी कैसी योग्य विमानेसी नेऊनिया श्वानासी सिंहासनी काय योग्य. शिवरात्री उपोषण नाही केले दान आपण केले नाही देखिले यज्ञ इयेसी कैसे न्याल तुम्ही. अर्जन जन्मांतरीचे म्हणा कुष्ठ सर्वांग हेची खुणा कृमी निघती मुखातुनी पूर्वार्जित केवी होईल. गौतम म्हणे रायासी ऐसे पुछिले दूतासी त्यांनी सांगितला आम्हासी आद्यंत तये चांडाळीचा. पूर्वी हिचे जन्मस्थान ब्राह्मणकुळी जाहली कन्या सौमिनी नाम असे पूर्ण सोमबिंबासारखे मुख अतिसुंदर रूप ईश्वरी. उपवर जाहली पितृगृहेसी न मिळे वर तियेसरसी. चिंता करीती माता पिता न मिळे सुंदर वर तियेसी. उन्नत झाली दहा वरुषी मिळवुनी एक द्विजासी.
होतकेसी दिधली कन्या. विवाह झालिया वरी. होती तया पतीचे घरी. क्वचित काळ येणेपरी. होती नारी परियेसा. वर्तता असे पुढे देखा. तिचे पतीस झाले दुःखा. पंचत्व पावला तात्काळिका. विधिवशे करुनिया. ऐकोनी तिचे मातापिता. कन्या आपुले घरी आणिता. पतीचे दुःख करी बहुता. खेद करी ते नारी. अति सुंदर पूर्व वयसी. मदे व्यापिले प्रतिदिवसी. चंचळ होय मानसी. परपुरुषा ते देखुनी. गुप्तरूपे क्वचितकाळी. जारकर्म करिता जाहली. प्रकट जाहले तात्काळी. गौप्य नोहे पातकासी. ऐसे तिचे पातकासी. प्रकट जाहले सर्वांसी. वाळीत केले तयांसी. मातापिता बंधुवर्गादिका. शंका होती पाहिली तिसी. निःशंक झाली व्यभिचारीसी. प्रकटरूपी अहर्निशी. रमू लागली नगरात. तया नगरी एक वाणी. रूपे होता अति लावणी. पूर्ववयी देखुनी. झाली त्याची कुलस्त्री. तया शूद्राचे घरी. वर्तत होती ते नारी. ऐसी पापिनी दुराचारी. कुळवैरीण बेचाळीस. स्त्रिया नासती कामत्वे. ब्राह्मण नासती हीनसेवे. राज्य जाये द्विजक्षोभे. यती नासे विषयसेवने. शूद्रासवे अहर्निशी. रमत होती अतिहर्षी. पुत्र जाहला तियेसी. तया शूद्राघरी असता. वर्तता ऐसे एके दिवशी. उन्मत्त होऊनी परियेसी. छेदिले वासरू आहारासी. मेष म्हणुनी पापिनीने. छेदुनी वत्स परियेसी. पाक केला विनायसी. शिर ठेविले शिखेसी. दुसरे दिवशी भक्षावया. आपण भ्रमित मद्यपानी. जागृत जाहले अस्तमानी. वासरू पाहतसे भुवनी. धेनू दोहावया लागी. वत्सस्थानी असे मेष. भ्रमित जाहली अतिक्लेश. घरात पाहतसे शिरास. व्यक्त दिसे वासराचे. अनुतप्त होऊनी तया वेळी. शिव शिव म्हणे चंद्रमौळी. अज्ञाने ऐसे पाप घडिले. म्हणुनी चित्ती दुरात्मिनी. तया वत्सा शिरासी. निक्षेप केला भूमीसी. पती कोपेल म्हणुनी परियेसी. अस्थिचर्म निक्षेपिले. जाऊनी सांगे शेजारी लोका. व्याघ्रे भक्षिले वत्सासी ऐका. रोदन करी समस्ता. पुढे देखा. पती पुढे येणेपरी. ऐसी कितीक दिवसावरी. नांदत होती शूद्राघरी. पंचत्व पावली ती नारी. नेली दूती यमपुरासी. घातले तिसी नरकात. भोग भोगी अतिदुःखित. पुनरपि जन्म चांडाळी जात. उपजली ते नारी ऐका. जाहली उपजताची आंधळी. विद्रूप वर्ण जैसी काजळी. मातापिता क्वचितकाळी.
प्रतिपाळिती माया मोहे. ऐसे असता वर्तमानी सर्वांगी जाहली कुष्ठवर्णी. पंचत्व पावली पिता जननी दरिद्री जाहली निराश्रय. न मिळे तिसी वस्त्रान्न दुःख करी अतिघन. ऐसे तिचे पूर्वकर्म झाली वृद्ध अतिकष्टे. ऐसे वर्तता माघमासी लोक निघाले यात्रेसी. महास्थान गोकर्णासी कलत्रपुत्रसहित देखा. ऐसे महाजनासमवेत चांडाळी गेली याचित. सर्व भिक्षुक बहुत तया समागमे जातसे. येणे परी गोकर्णासी चांडाळी पातली सायासी. कर ओळंबुनी महाजनांसी भिक्षा मागे करुणावचनी. येणे परी मार्गात चांडाळी असे याचित. ते दिनी शिवरात्री असे व्रत. कोणी न घाली भिक्षा तिसी. पूजेसी जाती सकळ जन. त्या ते मागतसे आकर दोन. एक म्हणती हसोन उपवास आजी अन्न कैसे. हाती होती बिल्पमंजिरी ते घातली तिचे करी. हुंगुनी पाहे एरी भक्षणवस्तु नव्हे म्हणे. कोपोन टाकी ते अवसरी जाऊनी पडली लिंगावरी. रात्री असता अंधकारी अलभ्य पूजा घडली तिसी. कोणी न घाली ती भिक्षा तिसी. उपवास घडला ते दिवशी पूजा पावली ते शिवासी. बिल्पमंजिरी शिवमस्तकी पुण्य केले हिने आजी. उपवास शिवतिथी काजी बिल्वपत्रे ईश्वर पूजी. घडले रात्री जागरण त्या पुण्य करुनी हिचे. पाप गेले शतजन्मीचे. ईश्वरासी प्रेम इयेचे. म्हणूनि पाठविले आम्हासी. ऐसे म्हणती शिवदूत तियेवरी शिंपिती अमृत. दिव्य देह केले त्वरित घेऊनी गेले शिवलोका. ऐसे गोकर्ण असे स्थान गौतम सांगे विस्तारून. राजयासी म्हणतसे सगुण त्वरित जाईल गोकर्णासी. ऐकुनी गौतमाचे वचन राजा मनी संतोषोन. पावला त्वरित गोकर्ण पापा वेगळा जाहला जाण. ऐसे पुण्य पावन स्थान म्हणूनि श्रीपाद राहिले आपण. सिद्ध म्हणे ऐक कथन नामधारका एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरू श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे गोकर्णमहिमावर्णनं नाम सप्तमोऽध्यायः. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.